महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू काढून टाक भीती.
जन्मतः दोन्ही हात नव्हते तरीही धिरज साथविलकर खचले नाहीत. उलट पायांनी हाताला नवा रंग दिला आणि मनात श्रद्धेचा दीप तेवत ठेवला. नुकतंच धिरज साथविलकर यांनी आपल्या इंस्टाग्रामवर एक रील पोस्ट केली आहे, ज्यामध्ये ते आपल्या आईला म्हणत आहेत, आई मला ढोलकी काढून दे ना, देवाचं गाणं गायचंय. आणि त्यावर त्यांच्या आईने प्रेमानं उत्तर दिलं, ज्यांनी तुला जन्मापासून साथ दिली त्यांचंच गाणं गा. आणि मग धिरज साथविलकर पायाने ढोलकीवर ठेका धरतात आणि त्या ठेक्यावर सूर लावतात. दोन्ही हात नसतानाही ते गाणं गातात आणि वाजवतात इतक्या सहजतेनं की पाहणाऱ्याला क्षणभर सुद्धा हे अशक्य वाटत नाही. उलट त्यांच्या प्रतिभेचं आश्चर्य वाटतं. चला तर पाहूयात नक्की काय आहे हा चमत्कार आणि काय आहे धिरज साथविलकर यांचा व्हिडिओ.
मम्मी, मला ढोलकी काढून दे ना, मला एक गाणं गायचं आहे.
देते काढून, पण तू कोणतं गाणं गाणार आहेस?
देवाचं गाणं गाणार आहे, पण कोणतं ते अजून ठरवलं नाही.
ज्याने तुला जन्मापासून साथ दिली ना त्यांचंच गाणं गा.
पण कोणतं गाणं?
सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी shree Swami Samarth.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
त्या सुरात, त्या ढोलकीच्या प्रत्येक ठोक्यात एक कलाकाराचं मन, जिद्द आणि सृजनशक्ती प्रकट होतीये. हे दृश्य सांगतं, शरीराला मर्यादा असू शकतात, पण मनाला नाही. धिरज साथविलकर हे रत्नागिरीचे रहिवासी असून Indian mouth and foot painting artist या संस्थेत पायांनी चित्र काढणारे कलाकार आहेत आणि आज त्यांच्या या गाण्यामुळे हजारो लोकांच्या मनात प्रेरणेची नवी चिंगारी पेटत आहे. Bureau report, 7 Star News.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी.